शासनाची मोठी कारवाई. नवापूर तालुक्यात तेवीस पॉईंट पंच्याण्णव लाखांचा युरिया व ट्रक जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गालगत विसरवाडी गावाजवळील आमलीपाडा शिवारात कृषी विभागाने मोठी धडक कारवाई केली आहे. हॉटेल देवसवाई भोज जवळील मोकळ्या जागेत शासकीय अनुदानित नीम कोटेड युरियाच्या पन्नास किलो वजनाच्या तब्बल सहाशे गोण्या व टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक जी जे पंचवीस यू सत्तावन्न पंच्याण्णव असा एकूण तेवीस लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात तेरा पॉईंट पंच्याण्णव लाख किमतीच्या युरिया गोण्या आणि दहा लाख रुपये किमतीचा ट्रक असा संपूर्ण माल शासनाच्या डोळ्यात धूळ फेकून औद्योगिक वापराच्या नावाखाली विक्रीसाठी वाहतूक करत असल्याचे उघडकीस आले आहे. या गोण्या technical grade urea for industrial use only असे छापून अनधिकृतरित्या कृषी क्षेत्रासाठी वापरण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. या योजनेत I R traders Nashik, Yogi enterprises Rajkot Gujarat व नाथ देवराज कोडियातर पोरबंदर गुजरात या व्यापाऱ्यांचा सहभाग असल्याचा संशय आहे. जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक स्वप्नील अरुण शेळके यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविला असून I P C कलम तीनशे सोळा, तीनशे अठरा चार, तीन पाच सह अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन दोन सात नऊ दहा आणि खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम दोन क के के अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित, नंदुरबार.